C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
जत तालुक्यातील अंकले येथे स्वतःच्या सुनेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कैलास नारायण दुधाळ यांच्यावर जत पोलीस स्टेशन येथे तीनशे चोपन्न कलमाखाली गुन्हा दाखल. अंकले येथे कैलास नारायण दुधाळ यांनी आपल्या स्वतःच्या मोठ्या मुलाच्या पत्नीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला आणि या संदर्भात जत पोलीस स्टेशन गुन्हा दाखल. तर नराधम सासऱ्यास अजून पोलीस कोठडी का भेटत नाही असा आरोप सुनेचा आणि त्याचबरोबर त्यांच्या दोन्ही मुलांचा आहे. त्यासाठी कैलास नारायण दुधाळ यांना तातडीनं अटक करावी अशी मागणी सुनेकडून होत आहे. नराधम कैलास दुधाळ याच्यावरती तीनशे चोपन्न अशा पद्धतीने जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे, तरीही पोलीस स्टेशन बघ्याची भूमिका का करतोय, आरोपी मोकाट का सुटलाय? जत पोलीस स्टेशनचं फक्त लाच घेण्याकडे लक्ष आहे आणि याकडे S P D Y S P यांनी गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी विनंती अंकले येथील महिला करत आहेत. याबरोबरच सुनेच्या साड्या पाडणे, संसार उपयोगी सामान घराच्या बाहेर फेकणे, भांडी बाहेर फेकणे, त्याचबरोबर एक रात्र माझ्याकडे ये तुला सगळं देतो असं म्हणणे ही लाजीरवाणी गोष्ट सासऱ्याकडून घडत आहे. तर अशा नराधम सासऱ्यास लवकरात लवकर जत पोलीस स्टेशन येथे अटक करावी आणि या महिलेस न्याय द्यावा अशी मागणी अंकले गावातील ग्रामस्थ करत आहेत.
खाली कशासाठी फाडलेलं आणि काय आहे, काय संदर्भ आहे?
कैलास नारायण दुधाळे माझे सासरे आहेत. त्यांनी आम्हाला पंधरा वर्ष झालं माझ्या लग्नाला येऊन इथं, तेव्हापासून मला तो त्रास दिलेला आहे. त्यांनी मला सोडण्यासाठी म्हणजे न वारंवार माझ्या नवऱ्याला धमकी देतो की तू तिला सोड, तिला ठेवू नको म्हणून. वारंवार माझ्यावरती त्यांना अनैतिक संबंधाचा पण त्यांनी उल्लेख बरेच वेळा केलेला आहे. प्लस माझा बरेच वेळा त्यांनी इथं हात ओढलेला आहे, तशी पोलीस स्टेशनला मी तक्रार पण केलेली आहे. माझ्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावरती पण जत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. पण आज तगायतपर्यंत त्यानं कुठलाच निर्णय पोलीस स्टेशनला पण त्याला दिला नाही, घेतला नाही आहे आणि त्याला मोकाट सोडला. त्यामुळे आज त्यांनी माझे साडी, ब्लाऊज, माझे कपडे, माझे वैयक्तिक पर्सनल कपडे सगळे त्यांनी बाहेर टाकलेले आहेत. मी दोन दिवसासाठी बाहेरगावी गेले असता त्यांना येऊन त्याच्यामध्ये सामील माझी ननंद नंदा नंदा ज्ञानबा पिंगळे, त्याचं नंदवा ज्ञानबा पिंगळे, कम कम कमलेश ना कमलेश पिंगळे, प्लस त्यांचा भरत सासरा, माझा मोठा सासरा भरत नारायण दुधाळ, यांनी सगळ्यांनी मिळून माझे का कारस्थान करतात. मी जेव्हा पण येईल तेव्हा पण त्यांचं हेच असतं. आता माझ्या लहान दिराचं लग्नाचं चालू होतं, त्यांनी पण त्या पै पाहुण्यांना पण काय पण सांगणे, पोरगी चांगली नाही बोलणे, ही माणसं चांगली नाही ती, बऱ्याच आमच्या बदनामी करत आहेत.
मावा ठोका, मावा ठोका.
आणि दोन वेळा माझ्यावरती अतिप्रसंग केलेला आहे, त्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा हा लेखी पुरावा माझ्याकडे पण आहे, पोलीस स्टेशनला तशी मी तक्रार केलेली आहे.
ठीक आहे. आज तुमच्या वडिलांच्या विरोधात तुमच्या मंडळीचा आक्षेप आहे आणि मंडळीनं तुमच्या बोललेले आहेत, यावर तुमचं म्हणणं काय आहे? तुम्ही त्यांचे पती आहात.
जे आता पा कमीत कमी आई आई अठरा वर्ष झाली, अठरा वीस वर्ष झाली केस खेळत होती. त्याचं ती आई गेल्यानंतर तर माणूस हे करायला पाहिजे, तर पण त्याने काय उलटा आमच्यावरती आहे नाही दबाव, कैलासने दबाव आणून ग वडील, हां वडील वडील यांनी दबाव आणून आमच्यावरती आहे नाही, आमच्या घरातने दोन एकदा म्हणतात चार वेळा घरातनं कपडे बिपडे सगळे बाहेर फेकत होता.
कोणी कोणी कैलास म्हणजे कोण का तुमचे?
आता तर सगळं माझ्या बायकोच्या साड्या बिड्या जाळल्यात म्हणल्यानंतर मग आमचा आणि त्यात माझ्या आईचा फोटो ठेवला आहे का नाही हे महत्त्वाचं आहे, कारण की.
अ, एकंदरीत पाहता त्याचबरोबर त्यांचे दीर पण आहेत. अ, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आपण पाहायला गेलं तर अ, दीर पण ह्याच महिलेच्या बाजूने येतोय म्हणल्यानंतर.
C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, जत, सांगली.